खराब झाला ना. सो मित्रांनो, चाललोय आता शिक्रापूरला आपल्या करणदादाच्या शाळेवरती मुलांना भेटायला. काय तुझं काय म्हणणं आहे? काय म्हणू, <laughs> तिकडे मध्येच ब्लॉग स्टार्ट केलाय अर्ध्या रस्त्यामध्ये, तिकडे पोहोचल्यानंतर बाकीचा ब्लॉग स्टार्ट होईल. बोलूया पुढे, चला बाय. का का अरे दिस काय टेन्शन नाही, ब्लॉग आहे ब्लॉग. इथं बघ.
अरे मुस्के, अरे
<laughs> झालं रेडी आता, स्क्रिप्ट वगैरे झाले तयार, सगळं मॅचिंग केलं. फक्त आता ना त्याच्यावरती त्याच्यावरती शो करायचा. मिस्टर हातमोड्या <laughs> इकडे बघ. ए नाव काय विसरलो? उम्या. ए उम्या, थांब मी परत येतो तिकडे. शाबाश. काय झालं आता आपण शाळेवरती आपल्या मित्रांसोबत, भावां मुलांसोबत आले आले सगळे मुलं आपल्या गळ्यात भेटले. चल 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 <laughs> चल चल. आज सार्थक आलेला आहे आपला बारका भाऊ. किती दिवस तुम्हाला मिस केलं, अचानकच येणं झालं. मला खरं तर इथं आहे ना आठवडाभर महिनाभर राहायचं होतं, पण काय करू काय ना बाबा. सगळे मुलं आलेत आपली.
दे धर तुला.
फ्रंट आहे आता, बॅक कॅमेरा करू आपण. चल
ये लवकर लवकर ये लवकर.
सेम इकडून होता ना रस्ता, तिकडून तिकडून का नाही आणलं मग?
हम्म, तेव्हा का तिकडून होता. घे, घे, घे.
चला.
मी एका हाताने सुद्धा खेळायला बस बसलो माहिती का? पण माझं हाताला लपका बसतो म्हणून बसलो.
दोघं थांबलेत.
इथं आहे ना जागा. तोंड पण तसं नको वाकडं करू.
ए, एक जण बाहेर जाऊ ना.
आम्ही
अरे पोरं जावा, हिंडू नको तू एका जागी थांब.
सर आले बघ डायरेक्ट व्हॉलीबॉलच्या ग्राउंड मध्ये.
बघ ना उचल.
कोण
ए बंद कर व्हिडिओ.
केमिकल आणा ना शंभर रुपयाचं काय तर आणि मारा.
मग मरून जाते ना गवत.
नाही, ते थोडी नाही एका दिवसात मरणार आहे.
हा, एक दोन दिवस जळलं ना.
पण नाही, आपल्याला उद्या
अरे उद्या पंधरा ऑगस्ट आहे रे, तुलाच फडकून आम्ही सगळे. रोहित भाई, पोल्ट्री फार्मचे मालक, शेतकरी दादा फाशी घेणार आहे. इथं असं बी गेलेलं आहे, तसं बी गेलेलं आहे. जा ना तिकडे, चल.
का क्वालिटी जास्त कॅमेरा.
आहे ना, आहे ना. इकडे बघू नका, क्लिनिंग करताना बाकी काय काम करा.
काम करा तुम्ही.
रशी रशी आहे का? आता कुठं जाणार आहे सोडायला? पाट्यात नक्की का? हा, दूर मारला काय? लांब नको जाऊ, इथल्या इथं जा बघ. इथल्या इथं दूर चाललाय.
सर्व मुलांनी लक्ष द्या.
हा
विकीदा आलेला आहे आपल्या इथे. आला का सार्थक?
हा
हा.
आला ना फिर रे? आला ना, आला ना.
ए गप घोडा. करण करण टाकला वगैरे झाला, लय भारी दिसत आता. भाव आहे ना तुझा मोठा, दादाची इज्जत करायची.
आमच्या इथं किती दिवसांनी विकीदा आलेला आहे.
बोल पुढं दोन शब्द.
काय बोल काय,
टकल टकलमॅन
मी आल्यावर तुला कसं वाटलं?
चांगलं वाटलं,
किती
गणेशला बोलव, गणेश चव्हाण आहे.
चांगलंच वाटलं की आम्ही आले
कसं
किती टक्के? शंभर
विकीदा, आम्ही विकीदा आल्यावर मस्ती केलेली आहे. आता मस्ती आलेलो हिला आला ना, हिला टाकले.
जाऊ दे. भयंकर पोरं आले अशा व्हिडिओ मध्ये. काय काय काय
काय झालं सांग.
मी काढलं फक्त आता गेलं, गेलं मला. काय भावाला असं गेलं मला.
ए, काय रे, कोण आहे तिकडे? तिकडे इकडे इकडे इकडे. काठी काठी टाकून टाक. काय भांडण केली याच्या बरोबर? हा, कशाबद्दल भांडण नाही करायचं तशी काय? हा, भांडण नाही करायचं, जाऊ आता.
Sorry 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 sorry.
जा त्या सॉरी म्हणा चला. गळे हात टाका, गळे हात टाका, गळे हात, गळे हात. वा वा.
झाली झाली तुला. स्पायडरमॅन स्पायडरमॅन स्पायडर काम करताना छान छान छान. हम्म.
या ठिकाणी आम्ही
नीट बोल बाबा, डबू.
कार्यक्रम घेतलेला आहे. पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट आम्ही स्वागत करणार आहे.
पंधरा ऑगस्ट उद्या आहे, त्यामुळे आज पतंग लावतोय. बघा इकडे बघा, पतंग बघा, पतंग.
आता गेला काम सुरू या ठिकाणी. तुम्ही बघू शकता पोरं कपडे सगळं आवरून घेतले.
हे बघा टीम गम.
उद्या पंधरा ऑगस्ट म्हणजे कपडे धुवून घेतात पोरं, नाही का? उद्या सकाळची शाळा असते ना, त्याच्यामुळे कपडे बिपडे धुवून.
हम्म बोल या ठिकाणी
या ठिकाणी आमचं हे सार्थक आणि हे आमचा करू जातो भाऊ छोटा बंटी, तू छोटा बंटी.
छोटा बंटी बिस्किट खातोय.
इकडे तुम्ही इकडे बघा, हे इथं दत्ता काम करतोय तिकडे रोहित आणि इथं करण शेंगर.
तू काय वरती करतो रे? खाली ये. मध्ये आईचा हे मार खायला लागलाय सार्थकचा. जा म्हणे तर मुंड म्हणे तर थांबा लागला. मित्रांनो झालंय सगळं काम, आता बसलोय सगळे मित्र.
वर तुम्ही भाकरी खायला प्लेटी नेला.
मुलं सगळे बाहेर आहे.
मी कुठे ठेवलं?
हा बघा आपला नाव काय तुझं?
रात्री एक नेरेली, खाली एक नेरेली.
उमेश हात मोडून बसलाय.
तुम्ही दोघं भाऊ जेवता वर.
मी कुठं? मी खाली आणलं
चला करण माझा खास.
बेड बेड बेडची व्हिडिओ
नाही आणलंच नाही तर तिथं जायचं.
अरे हो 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 अरे किती की चल.
दाखवतो तुम्हाला. चला तुम्हाला आता बेडची व्हिडिओ दाखवतो.
हे बघा करण दादा आले आपले.
आमचे करंदा आलेले आहे.
चला चल
तर हॅलो हॅलो केशव.
हेलो गाइस, तुम कैसे हो?
करण दादा आजकाल लय उदास उदास आहे. का उदास आहे?
हम पण अच्छे हैं, तुम
एक ही जिंदगी है, खुल के जीने का. उ, घास घास घास. काय ब- आपल्या शूटरचं नाव काय? अर्जुन. बेडशीट जायला लागलाय. धु, धु. चला what a view, कसला भारी व्ह्यू आलाय माग.
हेलो कैसे हो तुम? पण तुम पण अच्छा रहो, हम पण अच्छा रहेंगे, हम भी अच्छे रहेंगे, तुम भी रहो. अगर
या खाली बसा,
हेलो कैसे हो तुम?
तर भावानं तुम्ही मागचं तुम्ही
खाली बसा, खाली बसा.
पण अच्छे रहो, हम पण अच्छे रहते हैं. दिख रहा है क्या मेरा तोंड फुट रहा है?
तर मागचं तुम्ही बघू शकताय.
आह.
ये टकल्या गलट्या.
कशी आहे तू? बरी आहे का? कसं वाटतं?
तर हे आमची बहीण दीपाली शिंदे.
दीपाली ताई शिंदे,
तर भावांना आमचं ब- तुम्ही बघू शकता आमचा बेड क्लिनिंग चालू आहे. तर हे विकी शिंदे, हे दत्ता शिंदे, तर हे कृष्णा शिंदे.
सगळ्या अर्जुन शिंदे. अरा रा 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 ह्यो कोण आहे?
तर तुम्ही अशा प्रकारे ब- बघू शकता.
भूत अंधारात दिसाना बाहेर ये. रे रोहित शिंदे, काकडे, करण शिंदे,
ए, रोहित काकडे बाबा.
आता बेडा
हाय गाइस, हम इधर ब्लॉग काढ रहे हैं.
गोरा शिंदे. बोल चल बोल दोन शब्द.
तुम पण अच्छे रहो, हम पण अच्छे रहते हैं.
<laughs>
नाही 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 नाही.
भाऊ भाऊ धन्यवाद. लाईक फॉलो करा. प्रेम द्या, प्रेम करा, प्रेम द्या, चांगले लाईक फॉलो करा.
काय द्या, प्रेम द्या.
पाकिट में एक रुपया नहीं,
हे माझ्या मागे गँग बघा.
पाकिट में एक रुपया नहीं, चिल्लर देखो गाईज. हात मोडतो बघा, हात मोडक गाईज, गाईज
हा एक हे एक
हे युट्यूबला बघायचा तुम्ही.
गाईज माझा हात मोडक आहे ते बघा कसं लपात आहे.
अरे हे मी किती खातो बिस्किट, बस किती खातो. ए चला काम करा का.
आपल्याला
पळाला पळाला रोहित शिंदे पळाला. ए ए ए, ए रोहित इकडे ये.
किती आपला हॉल किचन बिचन सगळं काढायचं आपल्याला. चल हा वरतून काढू आपण, चल पोर आहे, चल तू चल आपण बघू.
कुठं वरती पोर आहे वरती? काय करतात ते वरती? कुठं आहेत आपण?
तर गाईस आम्ही वरती चाललेलो आहे. आमचं टेरेस दाखवणार आहे तुम्हाला, वरचं किचन पण दाखवणार आहे. हे वरती बघू शकता तुम्ही किती शानदार आहे. सार्थक जेवत बसलेला आहे.
सार्थक भात खातोय. वा वा वा, एक नंबर सार्थक, मस्त मस्त.
सार्थक आचार विचार घेऊन बसलेला आहे सार्थक.
एकटं एकटं हा खा खा, लय पोट भरून खातोय खा. अरे तू तू तिथे तुला बसायला जागा नाही रे, इतका मोठा झालाय.
तर बघ, तर तुम्ही बघू शकता
वाटाण्याची भाजी खायला लागला खा.
वाटाणा नाही गाईस, ते हरभरा आहे.
हरभरा आहे का? बर खा खा.
जरा ऍक्च्युली आमच्या विकीदाला दिसायचा प्रॉब्लेम आहे.
कॅमेरा
वायफाय कनेक्ट होणार म्हणून मी वायफाय कनेक्ट करतोय.
आपला झालाय परत एक सुरू. सगळे मुलं बाहेर बसले तिकडं, त्यांची परेड होणार आहे. रोहित बघा, अहो ते सेलिब्रिटी आहे, तुम्हाला नाही माहित का? मालक आहे ते सगळ्या गोष्टीचे. ए रोहित दादा चला आपण काही क्लिप्स घेऊ आता परत.
आहे चला चला.
सर बघा, आमचे सर काय तर शिकवणार आहे. जय जय महाराष्ट्र माझा.
भारत माता की
जय.
साक्षी कृष्णा, साक्षी
हळू.
एक जण म्हणा.
दुसरीकडे देऊन
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, भीती नांबा तुझी मोहिनी गडगडणाऱ्या नवा आसमानाच्या शुभकामी जबाब देती शिवा सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू गर्जा दरी दरी गुणनाथ गुंतला महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
माझ्या भावाने ब्लॉगिंग चॅनल केलाय, त्याला सबस्क्राईब करा सगळे मिळून. दिस इज हात मोडक्या. दिस इज नाव काय? आपापलं नाव सांगा. तुझं
सार्थक.
अभिषेक.
तुला काय पूर्ण नाव नाही का?
शाबास.
त्याचं नाव सांग ना.
ए तू इकडे नाव बोल.
टपलू शिंदे.
बबन लंगडी लंगडी.
बबन बबन.
आपल्या करणाचे एक के फॉलोअर करून टाका. राहू द्या.
एक केक फॉलोअर कम्प्लीट होणार आहे, त्याचं सेलिब्रेशन होणार आहे करण दादा.
Who is this? Kumar name.
हा हात मडक्या
आम्हाला लवकरच दाखल कापायचे आहे डायरेक्ट करण.
आम्हाला लवकरच वन मिलियनचा केक कापायचा, लवकर लवकर फॉलो करा.
बोल ना काय तर, दोन शब्द बोल, दोन शब्द बोल, लपू नको, दिसतो तू.
मी बोलतो.
आम्हाला वन मिलियन करायची, लवकरात लवकर फॉलो करा.
Video बघायचा तर तर भावांनो, व्हिडिओ बघायचा असेल तर बघा, नाही तर मुतून झोपा.
आमचे विकी दादाचे,
विकी दादा कसा आहे?
एकदम ब्रँड.
आमचा विकी दादा एकदम ब्रँड आहे त्याच्यासाठी.
तेव्हा गेला कुठं काय माहिती काय म्हणला.
काय म्हणला?
काळा का?
काय म्हणला?
विक्की त्याची आमच्या लवकरात लवकर टेन के करा.
आमच्या विकी दादाची ना आत्ताशी ओळख झालेला आहे.
टेन के चा केक कापायची आम्हाला.
ब्लॉक चालू आहे की जरा?
टेन के चा केक कापायची, लवकरात लवकर फॉलो करा.
विकीदावर रॅप काढलेला आहे मी.
काय काढले? रॅप. रॅप ओ रॅप म्हणला आता.